आण्णासाहेब मगदूम(वायरमन) यांचे निधन. कोगनोळी येथील मगदूम गल्लीतील जैन समाजातील प्रतिष्ठित नागरिक अण्णासाहेब रामा मगदूम(वायरमन), वय 64, यांचे शनिवार तारीख 17 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. अजित मगदूम, पंकज मगदूम यांचे वडील होत. रक्षाविसर्जन सोमवार तारीख 19 रोजी सकाळी 8 वाजता आहे.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.